बुधनेश्वर फाट्यासमोर अज्ञात आयशर वाहनातून मढच्या जंगलात फेकले धोकादायक केमिकलचे ड्रम, गॅस गळतीमुळे श्वास घ्यायला होतोय त्रास, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. बुलढाणा ते अजिंठा महामार्गावरील बुधनेश्वर फाट्यासमोर मढच्या जंगलात आज बावीस जूनला दुपारी चार वाजेच्या सुमारास अज्ञात आयशर वाहनातून धोकादायक केमिकलचे दहा ते बारा ड्रम फेकण्यात आले आहे. हे ड्रम फेकून आयशर वाहन अजिंठ्याच्या दिशेने फरार झाला. यापैकी तीन ते चार ड्रम फुटून त्यातील केमिकलची गळती होऊन गॅस बाहेर निघत आहे आणि हा गॅस हवेत मिसळत असल्यामुळे परिसरातील लहान मोठी सर्वच झाडे करपून गेली आहेत. तर या केमिकलमुळे दोन ते तीन किलोमीटर परिसरात दुर्गंधी पसरली असून डोळ्यात आणि त्वचेला जळजळ होत आहे, तसेच श्वास घ्यायला त्रास जाणवत आहे. यामुळे मानवी आरोग्यासह वन्य प्राण्यांच्या आरोग्याला देखील धोका निर्माण झाला. माहिती मिळताच धाडचे ठाणेदार नरेंद्र पेंदोर घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी बुलढाणा येथून नगरपालिकेचे अग्निशमन पथकाला बोलावून घेतले. सदर भाग बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या चार जिल्ह्याच्या सीमेवर आहे. वन विभागाचे कर्मचारी देखील घटनास्थळी पोहोचले आहे. या ड्रमवर असलेल्या लेबलवरून टेट्रा क्लोरोइथिलीन नावाचे हे केमिकल असल्याचं दिसून येत आहे, जे मानवी आरोग्यास धोकादायक असल्याचे बोलले जात आहे. या संदर्भात फर्दापूर पोलीस स्टेशनला माहिती देण्यात आली. केमिकल कोणी आणि का टाकले याचा आता पोलीस शोध घेत आहे. या घटनेमुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पाहायला मिळत आहे.
ड्राम ड्राममधलं केमिकल आणि त्याचं जे वास निघत आहे सर, त्या वासामध्ये नाही का सर्व सागाचे आणि याचे झाडाचे नाही का सर्व पानं नाही का को म्हणजे को जळ जळून जात आहे, खाक होत आहे, म्हणजे जळून जळल्यासारखे नाही, ते वाळल्यासारखे होऊन जात आहे, करपून झालेले सर्व. आणि ते त्या ते तुमच्या हद्दीमध्ये येते सर. आणि इकडून ड्र ड्रम इकडून गेला आहे आपल्याला फॉरेस्टला. आम्ही वाय म्हणजे फायर ब्रिगेड बोलावली होती, पण फायर ब्रिगेडचे पाईप तिथं पोहोचत नाही तिकडे खालपर्यंत. आणि त्या पाईप फायर म्हणजे कुठलं केमिकल आहे तर ते काही माहिती नाही. त्या केमिकलच्या याच्यामुळे प्रसारामुळे सर्व झाडं झुडपं नाही का इथले पानं वगैरे नाही का करपून जात आहे. तर ते फॉरेस्टला सर साहेब तुमच्या हद्दीमध्ये फॉरेस्टचं कोणी असेल ते आता आपण पोलीसवाले आहे, फॉरेस्टच्या हद्दीत आहे साहेब, फॉरेस्टवाल्याला कॉल करावा लागेल. तुमच्या हद्दीतच आहे पण फॉरेस्टच्या हद्दीत आहे सर. काहीच नाही. ते दोन एक ट्रकवाला आला होता म्हणे आयशर, आणि तो तुमच्या तिकडे फर्दापूर मार्गे गेला बोलले, आणि ते टाकून चालले गेले. वेस्टेज होतं वाटते, त्याच्यावर बंदी आहे वाटते त्या केमिकलवर, म्हणून तो फेकून चालले गेले असेच असं म्हणताय काही पाहणारे लोक. हां, ते मी फोन केला होता आपल्या अजंताच्या साहेबांना. हां, ते तुम्हाला कॉल करायसाठी म्हणून सांगितलं होतं. कॉल नाही केला होता का साहेबांनी? नाही का? अजंता ठाणेदार
लय मोठी आहे ते.
ढाकणे साहेब, हो, ढाकणे. हद्द तुमची आहे. रोड हद्दच्या रोडच्या तिकडच्या खाली खाली आहे ना, शंभर फुटावर, शंभर मीटरवर.
आज दुपारी चार वाजता आम्हाला फोन आला, एकशे बाराला कॉल आला होता की कोणतरी अज्ञात वाहन आहे एम एच अठरा नावाचं आयशर, ते त्या म बुधनेश्वर जवळ डाव्या बाजूला फरदापूरच्या हद्दीमध्ये जंगलामध्ये अ, याच्या खाली डोंगराच्या खाली अ, काहीतरी अज्ञात केमिकलचे ड्रम फेकून दिलेले आहे आणि त्या ड्रम फुटून जळून त्यामुळे नाही का त्याच्या वासामुळे किंवा त्यातल्या हवेमुळे तिथले झाडं झुडपाचे पानं करपून जात आहे, जळून जात आहे, लहान गवत सुद्धा जळत आहे. ह्या याच्यावरून आम्ही नाही का फायर आमच्या स्टॉप तिथे पाठवला. पोलीस कंट्रोल रूमला कॉल करून फायर ब्रिगेडची वाहन बोलावले. फायर ब्रिगेडची वाहनाचं ते खूप खाली तिकडे असल्या आत लांब असल्या कारणाने पाण्यात पाय पाईप पुरत नव्हता, त्यामुळे काही विझवण्याचा प्रयत्न केला, पण ते अजूनही तसेच जळत आहे. त्यातलं कुठलं केमिकल अज्ञात केमिकल आहे का त्याच्या वासामुळे सर्व तिथे गुदमरल्यासारखं होतो, अंगाची जळजळ होते, डोळे आग होतात, हातापायाला म्हणजे त्वचेला आग होते आणि सर्व तिथले झाडं झुडपं सागाचे पानं सर्व जळून गेलेलं आहे, वाळून गेलेलं आहे, काही झाडंही वाळून गेलेले आहे, गवत सुद्धा वाळून गेलेले आहे. तर याची माहिती आम्ही फरदापूर ठाणेदार ए पी आय साबळे यांना फोनद्वारे दिली. तसेच तिकडच्या फॉरेस्टला त्याबद्दल कारवाई करण्याकरता माहिती दिली आहे. सध्या आम्ही तिथून सर्व स्टाफ, सर्व बघ्यांचे लोक वगैरे सर्व हटवून दिलेले आहे, ज्याच्यामुळे कुठली प्राण हानी किंवा दुसरी हानी व्हावी नाही.
इथं एम एच अठरा पासिंगचे चार ते पाच आयशर उभे राहिले आणि त्यांनी जवळजवळ दहा ते बारा ड्रम डोंगरात केमिकलचे फेकून दिले. त्याच्यामुळे काय होऊ राहिलं, ते केमिकल सांडू राहिलं आणि त्याच्यामुळे जवळजवळ अर्धा किलोमीटर अंतरावर आपले सागाचे झाडं, सगळे झाडं झुडपं सगळे असे होरपळल्यावानी राहिले. श्वास घ्यायला त्रास होऊन राहिला आम्हाला. इथं जवळच घर आहे, पुन्हा इकडून माझ्या चार एकराचा मिरचीचा प्लॉट आहे. जर ते जर मिरचीवर गेलं तर आम्हाला तर फाशीच घ्यायची ना साहेब.
प्रशासनाला सूचना दिली का आपण?
प्रशासन सगळे येऊन गेले, फक्त पाहून जात आहे, बाकी काहीच नाही. त्याला म्हटलं ड्राम उचल उचलायचे काहीतरी करा, तर कोणी काही म्हणजे असं तिथंच पडेल.
तिथंच पडलेले अजून
मी निलेश मनोहर गव्हाणे, राहणार मढ, तालुका जिल्हा बुलढाणा, मढ येथील रहिवासी असून आमच्या शेताच्या बाजूला प- फॉरेस्टचं जंगल असल्या कारणानं तिथं चार ते पाच आयशर आल्या, त्यातली एक खाली गेली. ते एका गाडीतल्या दहा ते बारा ड्रम त्यांनी डोंगरात लोटून दिले. त्याच्यामुळे ते गॅस तिथं ते बॅलर फुटले. त्या गॅसमुळं अर्धा किलोमीटर अंतरावर झाडं, मोठमोठ्या झाडं, ती दहा दहा वीस वीस वर्षाची झाडं सुद्धा करपटली. तर बाजूला कवळे मिरचीचे रोप आहे, आमचे शेतीचे मालाचे माल आहे कवळे कवळे, त्याच्यावर जर काही परिणाम झाला त्याची नुकसान भरपाई कोण देणार आम्हाला? मी तिथं जागेवर जाऊन आलो त्या स्पॉटवर, स्वतः जीव माझा धोक्यात घालून ते तिथं असा जाळ निघून राहिला अक्षरशः, आणि त्या आजूबाजूची जमीन अशी खाक झाली जळून.
तर तिथं असं थांबायला मुश्किल होऊ राहिलं. त्याच्यामुळे प्रशासनात ताबडतोब ते बॅलर तिथून हट हटवण्याची ही आमची हात जोडून विनंती.